साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी गोरगरिबांना अन्नदान तसेच गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मोफत वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत दलित पॅन्थर महाराष्ट्र उपाध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, दलित पॅन्थर महाराष्ट्र सरचिटणीस प्रवीण चौधरी यांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले.
मी अजय बालशंकर, वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहर उपाध्यक्ष आहे. वारजे माळवाडी या विभागामध्ये वारजे ब्रिजच्या खाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती या ठिकाणी आम्ही फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या सर्व पक्ष संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही साजरी करत असतो. त्या जयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी आम्ही जे गोरगरीब आहेत त्या गरिबांना आम्ही अन्नदान देखील आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर गरीब विद्यार्थी, जे गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे समाजाला योगदान देतात, जे चळवळीमध्ये काम करतात, आडल्या नडल्या लोकांना, शोषित पीडितांना मदत करतात, अशा मान्यवराचा या ठिकाणी आम्ही आमच्या समितीच्या वतीनं या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्यांना भीमरत्न समाजरत्न पुरस्कार भरतजी कांबळे यांना आम्ही भावना पाटील यांच्या हस्ते अर्पण केलेला. त्याच पद्धतीने जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना देखील वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो दलित पॅन्थर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाबा गायकवाड, त्याचबरोबर प्रवीणजी चौधरी, त्याचबरोबर जे नागपूरला दीक्षाभूमी या ठिकाणी जे RSSवाल्यांनी ज्या पद्धतीनं तिथल्या त्या संघाला हाताशी धरून, कमिटीला हाताशी धरून ते दीक्षाभूमीचं पाडायचं जे काम तिथलं ते केलेलं होतं, त्या लढ्यामध्ये त्या बचावच्या राहुलजी धैर्य म्हणून त्यांचं जे योगदान आहे त्यांचा देखील या समितीच्या वतीनं लढले म्हणून गौरव पुरस्कार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर त्या कार्यक्रमाला जी उपस्थिती म्हणून होते मान्यवर, ते बरेच इतर पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्या त्या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. जे अण्णाभाऊ साठ्यांचं कार्य ज्यांनी शोषित त्यांचा जो आक्रोश त्या शब्दामध्ये मांडला, तो आक्रोश समाजापर्यंत आम्ही पोचवायचं काम करत आहोत. समाजामध्ये प्रबोधन परिवर्तनाचं जे काम आहे ते समाजाचं जे महापुरुषांनी केलं ते पोचवायचं आम्ही त्या ठिकाणी काम करत आहोत. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी देखील त्याच पद्धतीने उपक्रम आम्ही त्या ठिकाणी जयंती म्हणून सादर केला आणि लोकांनी भरघोसपणे त्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद दिला. अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्कृष्टपणे लोकांनी प्रतिसाद देऊन ती जयंती आमची थाटामाटात या ठिकाणी साजरी झाली. आणि त्याच्यामधून आम्ही एक संदेश देखील दिला की सर्व पक्ष संघटनांनी मिळून त्या ठिकाणी आम्ही जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे. त्यामुळे अण्णाभाऊ साठे यांना जयंतीच्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतोय.
फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्वपक्षीय संघटनेच्या समिती या ठिकाणी या अण्णाभाऊ साठे जयंती साजरा करत असताना या ठिकाणी ज्या समितीच्या अध्यक्षा पूजाताई डावरे, त्याचबरोबर उपाध्यक्षा मनीषाताई हटकर, त्याचबरोबर खजिनदार जीवनजी रंदवे, त्याचबरोबर अमोलजी काळे, त्याचबरोबर नवनाथजी गायकवाड, आमचे मार्गदर्शक तानाजी शिरसट, आमचे मार्गदर्शक राहुलजी दैरे, आमच्या मार्गदर्शिका अनिताताई शिंदे, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हे मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी केली. त्यांच्या सहकार्याने मी स्वतः मार्गदर्शक असून त्या जयंतीला अतिशय चांगल्या पद्धतीनं कसं करता येईल ते प्रयत्न केलेला आहे.